कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. दापोलीत सामाजिक वादानं खळबळ, विठ्ठलवाडीत वाळीत टाकल्याचा आरोप, ग्रामस्थांकडून आरोप निराधार असल्याचा दावा. गुहागरमध्ये नवरात्र मंडळांची बैठक संपन्न, उत्सवादरम्यान अनुचित प्रकार टाळण्याचे पोलीस प्रशासनाचे आवाहन. लांजात डम्पिंग ग्राउंड विरोधात आंदोलन, ग्रामस्थांचे सलग 36 दिवसापासून उपोषण, आमदार भास्कर जाधव उपोषणकर्त्यांच्या भेटीला. आणि महाराष्ट्रात जातीयवादानं दुभंगतोय, खासदार अरविंद सावंत यांचा आरोप, भाजपवर हल्लाबोल, देवाभाऊंच्या जाहिरातींवर प्रश्नचिन्ह. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. चंद्रनगर विठ्ठलवाडी गावात एका सामाजिक वादामुळे खळबळ उडाली आहे. गावातील सचिन पाते, संतोष शिगवण आणि गोविंद मिसाळ या तीन कुटुंबियांनी गावातील काही लोकांनी त्यांना गेल्या 3 वर्षांपासून सामाजिकदृष्ट्या वाळीत टाकल्याचा गंभीर आरोप केला. या आरोपामुळे संपूर्ण परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. मात्र या आरोपांवर ग्रामस्थांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. गावातील तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष अर्जुन पागडे यांनी हे सर्व आरोप पूर्णपणे निराधार असल्याचं स्पष्ट केलं आहे. गावानं कुणालाही वाळीत टाकलेलं नाही असं सांगत त्यांनी सर्वांना शांतता राखण्याचं आवाहन केलंय. या प्रकरणी माजी जिल्हा परिषद सदस्य मोहन मुळे यांनीही आपलं मत मांडलंय. अफवा पसरवून गावाचे नाव जाणून बुजून बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप त्यांनी केला. तसेच गावाचे अध्यक्ष श्रीधर जाधव यांनी कायद्यानुसार वाळीत टाकणे हा गंभीर गुन्हा असून अशा गोष्टींना गावात काहीही स्थान नसल्याचं स्पष्ट केलंय. सध्या संपूर्ण गाव या प्रकरणाचा शांततापूर्ण मार्गाने तोडगा काढण्याचं आवाहन करत आहे. गावात शांतता राखण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
त्याकरिता जेव्हा त्याच्याकडे आणीबाणीचा जो प्रश्न होता, आईने जेव्हा त्यांनी बैठक बोलवली होती की जे माझ्यावर जो त्यांच्याकडे काही घरगुती प्रश्न होते त्यासाठी गाव एक नव्हे दोन वेळा त्यांच्याकडे बसला होता. आणि असं असताना त्यावेळेला आम्ही गावाने मुभा दिली होती की एकदा नाही, तुला आता दुसऱ्यांदा नाही आता आलं, मग तिसऱ्यांदा तरी तू गावाला बसव आणि तुझं काय जो विषय आहे तो मांडून घे. सामोपचाराने बसल्याशिवाय कोणतेही विषय सुटत नाहीत. पोलीस स्टेशन असो, गाव असो, तंटामुक्ती समिती असो, शासकीय सगळ्या गोष्टी तुला गावात कुठली गोष्ट नाही, सगळ्या गोष्टी तुला उपलब्ध आहेत. मग वाळीत हे कसं काय? आणि त्यावेळेला तुला आम्ही असं म्हणतोय की गाव एकदा बसवल्यानंतर हा सामोपचाराने विषय मिटणार आहे, पण तू बसवण्याचा प्रयत्नच करत नाहीस, तर कशा पद्धतीने हा प्रश्न सुटेल?
आम्ही त्याला पुन्हा एकदा सांगू इच्छितो की त्यांनी पुन्हा एकदा गाव बसवावं आणि हा विषय निकालात काढावा कायमस्वरूपी.
हे बघा, सचिन पातेच्या बाबतीमध्ये अनेक वेळा त्यांनी गावाच्या विरुद्ध पोलीस चौकीमध्ये आम्हाला गावाला बोलवलं. आम्ही त्याला कुठल्याही प्रकारचं वालीत टाकलेलं नाही. हे 15 ऑगस्टला आम्ही अखंड पोलीस चौकीमध्ये गावातले 5-6 लोकांनी लेखी दिलेलं आहे. आम्ही त्याला कुठल्याही प्रकारचं बंधन गावात टाकलेलं नाही. त्यांच्या मुलांना किंवा लहान मुलांना शाळेत जाण्याचा किंवा येण्याचा कुठलाही प्रतिकार नाही. त्याचं पाणी किंवा लाईट किंवा काय कुठल्या प्रकारचं बंधन नाही. त्यांनी फक्त त्याच्या जो काही आईचा आणि त्याचा जो काही वडिलांचा वाद आहे त्या वादाचा विश्लेषण जर करायचा असेल तर त्यांनी गावाच्या समोर बसणं गरजेचं आहे.
गावात अशी बरीच घरं जिथे पालखी जात नाही. जो आमच्याबरोबर सभासद असेल किंवा आमच्याबरोबर सहकार्य करेल त्यांच्या घरी आम्ही पालखी नेतो. आता आम्ही त्याला सांगितलं होतं मागच्या वेळेला की तू गावाच्या पालखीवर ये, गावाची मिटिंग बसव, आमच्याबरोबर ये, तो असल्यावर आम्ही पालखी नेणार ना. आम्ही त्याच्याकडे पालखी न्यायला आम्ही सांगितलं होतं, आम्ही काय तुमचे नोकर नाही. पालखी आम्ही 9 दिवस मोडून आम्ही गाव पालखीवर देवावर फिरतो. त्यातला त्या 4 घरांपैकी एकही माणूस आमच्याकडे येत नाही. त्यांना माहिती आहे सगळे नियोजन, आम्ही शिमग्याचं नियोजन देतो ते त्यांना सगळं माहिती असतं, त्यांच्यावर पोचले असतं. पण गावाच्या सहकार्य करत नाही, त्यांना गावाबरोबर येत नाही, सहभागी होत नाही कुठल्या कार्यक्रमाला. पालखीत जाऊ दे, कुठल्याही कार्यक्रमाला येत नाही.
लांजा नगरपंचायत हद्दीतील वादग्रस्त कोत्रेवाडी डम्पिंग ग्राउंड विरोधात ग्रामस्थांचं आंदोलन सलग 36 दिवसांपासून सुरू आहे. या डम्पिंग ग्राउंडमुळे परिसरातील नागरिकांना प्रदूषित पाणी, दुर्गंधी आणि आरोग्याच्या गंभीर समस्यांना सामोरे जावे लागत आहे. प्रशासनाने यावर कोणतीही ठोस उपाययोजना न केल्यानं ग्रामस्थांनी अखेर साखळी उपोषणाचा मार्ग स्वीकारला आहे. या गंभीर प्रश्नाची दखल घेत स्थानिक आमदार भास्कर जाधव यांनी उपोषणस्थळी भेट दिली. त्यांनी आंदोलनकर्त्यांशी आपुलकीने संवाद साधत त्यांच्या समस्या आणि मागण्या समजावून घेतल्यात. गेल्या एक महिन्यापासून सुरू असलेल्या या लढ्यामुळे ग्रामस्थ हवालदिल झाले असून त्यांनी डम्पिंग ग्राउंडमुळे होणाऱ्या त्रासाचे सविस्तर वर्णन आमदार जाधव यांच्यासमोर मांडले आहे. आमदार भास्कर जाधव यांनी या प्रसंगी राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे.
जरा प्लीज थोडं बघा, 34 दिवस ते शांततेने बसले, माझ्या मुख्याधिकाऱ्यांनी सुद्धा वास्तविक भेट तरी दिली पाहिजे होती, त्यांनी कोणी दिलेली नाही. पण तुम्ही स्वतः लक्ष घाला सर त्याच्यावर. मी त्यांना हे ऐकताय का ते बरं, म्हणजे मी तर आपल्याशी बोलतोय ते ऐकताय, बाकी काय नाही. हो, राजकारण असेल तर त्या राजकारणामध्ये मला काय पडण्यात काही स्वारस्य नाही, पण हे तुमचे कागद जे वाचले मी आता, तुमचं म्हणजे प्रशासन अधिकाऱ्याचा रिपोर्ट मी वाचला, सीओचा रिपोर्ट वाचला, हा कोणाचा रिपोर्ट आहे, जो कोणाचा रिपोर्ट वाचला त्याच्यामध्ये त्यांनी हे जे 5 प्रस्ताव आले होते इथं घनकचरा टाकण्याकरता, ते 5 नाकारल्याचे पुरावे तुमच्या हातामध्ये आहेत. आणि 34 दिवस दखल घेत नसेल प्रशासन, येत सुद्धा नसेल तर 2 दिवस द्या, निर्णय काय लागायचा तो लागेल, पण प्रशासनाला आपण उत्तम प्रकारचा धडा शिकवू, एवढं मी तुम्हाला सांगतो, बाकी काय सांगत नाही. 34 दिवस पावसा पाण्यात लोक बसले 34 दिवस. गणपती. मोहम्मदभाई, बाकी काय नाही, निर्णय काही लागेल, पण एवढं प्रशासन कसं बेजबाबदारपणे वागू शकतं? एवढी कशी हिंमत त्यांची होऊ शकते की त्यांनी कुणी यायचं नाही, दखल घ्यायची नाही, प्रांतांनी यायचं नाही, तहसीलदारांनी यायचं नाही, मुख्याधिकाऱ्यांनी यायचं नाही, कलेक्टरकडनं एखादा RDCनी यायचं नाही, हे कसं चालेल? अजिबात चालणार नाही. तुमचं बाकीचं काय असेल राजकारण त्याच्याशी मला काही देणं नाही घेणं.
रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यात येत्या नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज एक महत्त्वाची बैठक शृंगारतळी येथे पार पडली. या बैठकीत तालुक्यातील एकूण 35 नवरात्र मंडळ यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी चिपळूणचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रकाश बेले आणि गुहागरचे पोलीस निरीक्षक सचिन सावंत खास उपस्थित होते. नवरात्र उत्सव हा सर्वांसाठी एक जिव्हाळ्याचा विषय असून आपला सण हा उत्साहात, सुरक्षितपणे आणि कोणत्याही गालबोटाविना पार पाडावा अशी अपेक्षा प्रकाश बेले यांनी व्यक्त केली. गरबा खेळताना महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता घेण्याचं आवाहन त्यांनी मंडळांना केलं आहे.
तुमचा आणि आमचा उद्देश एकच आहे, हे जे सण उत्सव आहेत चांगल्या पद्धतीने साजरे झाले पाहिजे, लोकांनाही त्याचा आनंद घेता आला पाहिजे, लहान मुलं तरुण असतील त्यांनासुद्धा आनंद घेता आला पाहिजे. आपल्या भावना असतात, श्रद्धा असतात, त्याही आपण आपल्याला ते जपल्या पाहिजेत. आणि पोलीस खात्याकडून म्हणजे आम्हाला सुद्धा असं वाटतं की तुमचे सण उत्सव चांगल्या प्रकारे साजरे झाले पाहिजेत, त्यासाठी आमच्याकडून जेवढं काही शक्य आहे ते आम्ही तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करू. फक्त एवढंच आहे की आमच्यावर शासनाने काही जबाबदारी टाकलेली असते, काही नियम शासनाने केलेले असतात आणि त्या नियमानुसार काम हवं अशी शासनाची अपेक्षा असते. त्या नात्याने आम्ही या ठिकाणी येऊन तुम्हाला मार्गदर्शन करत असतो, तुम्हाला सूचनांचं पालन करण्यासाठी सांगत असतो. माझी अपेक्षा एवढीच आहे की मगाशी ज्या सावंत साहेबांनी दिलेल्या सूचना आहेत त्या सूचनाप्रमाणे सगळ्यांनी काम केलं पाहिजे आणि आपला जो महत्त्वाचा जो सण किंवा उत्सव असेल तो चांगल्या प्रकारे साजरा झाला पाहिजे. आमच्याकडून तुम्ही सहकार्याची अपेक्षा तुम्ही करू शकता आणि आम्ही तुम्हाला, तुम्ही मागितलं नाही सहकार्य तरीसुद्धा आम्ही तुम्हाला सहकार्य देऊ, कारण आमची तेवढीच एक मनापासून एक इच्छा असते.
आज महाराष्ट्राच्या राजकारणात आरोप प्रत्यारोपांचं सत्र सुरूच आहे. खासदार अरविंद सावंत यांनी भाजपवर गंभीर आरोप करत तीव्र शब्दात हल्लाबोल चढवला आहे. महाराष्ट्रात जाती धर्मांमध्ये दुभंगला जात असल्याबद्दल त्यांनी तीव्र खंत व्यक्त केली आहे. महाराष्ट्र जातीपातीमध्ये दुभंगतोय हे राज्याचं दुर्दैव आहे असं ते म्हणाले. यासोबतच देवाभाऊ नावाच्या जाहिरातीवरही खासदार सावंत यांनी निशाणा साधलाय. या जाहिरातींचा प्रकाशक कोण आहे आणि यासाठी इतका पैसा येतो कुठून असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
अतिशय दुर्दैव आहे महाराष्ट्राचं की महाराष्ट्र जातीपातीत दुभंगला जातोय. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना स्थापन केली तेव्हा त्यांचं पहिलं वाक्य असं होतं, ब्राह्मण ब्राह्मणेतर, मराठा मराठेतर, 96 कुळी 92 कुळी, उच्च नीच दलित दलितेतर, घाटी कोकणी स्पृश्य अस्पृश्य सारे भेद गाडून मराठी माणसा एक हो तर आणि तरच तुला न्याय मिळेल. तो मराठी माणूस भारतीय जनता पार्टीने राजकारणासाठी दुभंगून टाकलाय. नुसता दुभंगलेला नाही, दु हा शब्द दोन फक्त दोन होतं, तो इतका त्याचं विभंजन केलं की विचारू नका. आणि आता रोज एक एक नवीन जात आणि त्याच्यातली वाद हे जे सातत्यानं माध्यमांना नजरेस येत आहेत ते पाहिल्यानंतर मन विदीर्ण होतं, कुठे नेऊन ठेवलाय माझा महाराष्ट्र. पण माननीय आमच्या भास्करराव जाधवांनी सांगितलेलं आहे, पण त्याच्या पलीकडचा मुद्दा आहे, त्या देवाभाऊच्या जाहिरातीचा प्रकाशक कोण? वर्तमानपत्रातल्या जाहिराती आल्या, तुम्ही दिल्या, तुम्ही घेतल्या, तुम्ही जाहीर करा ना कोणी जाहिरात दिली म्हणून. वर्तमानपत्रातल्या जाहिरातीचा प्रकाशक माहिती नाही, सगळ्या होर्डिंगचं कोणी लावलं माहिती नाही, दूरदर्शनवर सगळ्या चित्रवाणीवर दाखवलं जातं तिथलं माहिती नाही, हा पैसा आला कुठून? म्हणून जे शेवटचं वाक्य आहे ना, भ्रष्टाचार, तो ह्या ज्या होर्डिंग आहेत ना त्या पण भ्रष्टाचाराच्या मूळ आहेत, एवढं लक्षात ठेवा.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येते. तालुक्यातील सर्वपरिचित आणि कार्यकुशल नेतृत्व असलेले वरंडे ग्रुप ग्रामपंचायतचे माजी सरपंच सुधीर चेरकर यांनी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी दंड थोपटले. बेलोशी जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास सुधीर चेरकर उत्सुक असून त्यांना जनतेतून उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे. जनतेची चेरकर यांच्या नावाला पहिली पसंती असून त्यांना बहुमतानं निवडून देण्याबाबत अनुकूल वातावरण तयार झाल्याचं पाहायला मिळत आहे.
सर, मी तर जनतेचाच सेवक आहे आणि मी जनतेची सेवा माझ्यात शक्ती असेपर्यंत करेन. तेच सोडा, कुठले बाहेरची गाडी आली का आलं, कोणते तर ॲक्सिडेंट झाला ना, मी असं बघत नाही का हा माझा आहे का कोणाचा आहे. मी स्वतः घेऊन त्याला हॉस्पिटलला जातो, स्वतः त्याचं सगळं काय ज्याची बाहेरून माणसं येईपर्यंत त्याची मी सेवा करत राहतो. आणि विशेष करून क्रीडामध्ये तर एवढा मी मुलांच्यात असतो, बैलगाडी असतो, बैलगाडीत तर मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवतात, पण मी कधीही स्टेजवर जात नाही. मी पंचांच्या भूमिकेत असतो. कुठं भांडण तंटा झालं तर मी ते मिटवतो. झाला विषय क्रिकेटचा. क्रिकेटला तर मी प्रत्येक वेळेस मुलांना सहकार्य करत असतो. कुस्ती असेल तर कुस्ती माझा स्वतःचा आवडता गेम आहे. मी स्वतः 2 वेळ नॅशनल आहे, त्याच्यामुळे मला कुस्ती क्षेत्रात तर भरपूर आवड आहे. कुस्तीसाठी तर मी भरपूर करेन. आणि ज्या ज्या गावात व्यायामशाळा नाहीत त्या त्या गावात मला असं वाटतं की त्या गावात प्रत्येक व्यायामशाळा आणावं. आणि प्रत्येक आता एक जशी बेलुशी ग्रामपंचायतला आपण छोटम शेठमार्फत एक ॲम्ब्युलन्स दिले. तशी प्रत्येक पंचायतीत माझं ॲम्ब्युलन्स द्यायचं माझ्या मनात खूप आहे. त्याच्यामुळं कोणाचं काही झालं, कोणतं डिलेवरी असेल, कोणाचं ॲक्सिडेंट, त्या त्वरित ॲम्ब्युलन्स उपलब्ध होत नाही. त्याच्यामुळं प्रत्येक ग्रामपंचायत जर ॲम्ब्युलन्स असेल तर ती त्वरित आपल्याला ती सेवा देता येईल.
अलिबाग रायगड येथून एक महत्त्वाची बातमी समोर येते आहे. गेल आणि RCF या कंपन्यांच्या नवीन प्रकल्पात स्थानिकांना नोकरी मिळावी या मागणीसाठी आता शिंदे शिवसेनेनं आक्रमक भूमिका घेतली आहे. सोमवारी आमदार महेंद्र दळवी यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयात भेट देऊन निवेदन सादर केलं. यावेळी प्रकल्पाचे काम 60% पूर्ण झाले असून ज्या भूमिपुत्रांच्या जमिनी प्रकल्पासाठी संपादित केल्या आहेत त्यांना या कंपन्यांमध्ये नोकरीत सामावून घ्यावे अशी मागणी शिवसेनेनं केली. कंपनीला देण्यात आलेल्या 7 दिवसांच्या मुदतीत स्थानिकांना नोकरी मिळाली नाही तर कंपनीच्या प्रवेशद्वारासमोरच तीव्र आंदोलन करण्यात येईल. कंपनी स्थानिक नोकर भरतीत दिरंगाई करत असून आता यापुढे अधिक तीव्र पवित्रा घेतला जाईल असा इशारा त्यांनी दिला आहे.
असं आहे की आरसीएफच्या आंदोलनासंदर्भात मी त्यांना नोटीस दिली होती. आजपासून मी आंदोलन आरसीएफच्या गेटसमोर मी तीव्रतेने घेणार होतो, परंतु जिल्हाधिकारी आणि उद्योगमंत्री, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी झालेल्या कॅबिनेटच्या संदर्भात निवेदन घेऊन गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं की औपचारिकता आपण एक पहिली बैठक 15 तारखेला घेऊया. त्याची बैठक जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी पार पडली. त्याच्यामध्ये आरसीएफचे संबंधित सगळे अधिकारी या ठिकाणी होते आणि 7 दिवसाचं अल्टिमेट त्यांना दिलेलं आहे. 7 दिवसामध्ये प्रकल्पग्रस्तांचं जे व्हेरिफिकेशन झालेलं आहे त्याप्रमाणे ॲज it is नोकरीमध्ये सामावून घेतलं नाही तर मग आमदारांनी सूचित केल्याप्रमाणे ते गेटवरती आंदोलन करतील आणि बाधा निर्माण करतील. याचं निव्वळ कारण असं आहे की 2023ला जेव्हा याची जनसुनावणी झाली नवीन प्रोजेक्टची, त्या संदर्भात अधिवेशनकाळ सुरू होता, त्यामध्ये मी मुख्यमंत्री महोदयांना त्यावेळेस भेटलो होतो आणि मग त्यांचा संवाद होऊन त्याच्यामध्ये मला पत्र दिलं होतं की जेव्हा एक्सपान्शन होईल, नव्याने प्रोजेक्ट सुरू होईल, त्यावेळेला PAPना त्याच्यामध्ये सामावून घेतलं जाईल. आणि मी आशावादी होतो. त्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी पत्र दिलं. संबंधित विभागाचे जे केंद्रीय मंत्री आहेत JP Nadda, त्यांना जाऊन मी दिल्लीला भेटलो, त्यांनी पॉझिटिव्हपणे उत्तर मला दिलं. आता आरसीएफने त्याच्यामध्ये थोडी दिरंगाई केल्यामुळे मला हा पवित्रा घ्यावा लागला, कारण हा जनतेचा अधिकार आहे आणि माझ्या गावचा प्रकल्प आहे. मी देखील त्या कंपनीमध्ये एम्प्लॉई म्हणून काम केलं आहे. त्यामुळे गेले कित्येक वर्षाचा प्रलंबित असणारा प्रश्न सोडवण्यासंदर्भातला आजचा आंदोलनाची नोटीस होती.
रायगड जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षक पतसंस्थेचा शताब्दी वर्ष महोत्सव सोहळा अलिबाग येथे मोठ्या दिमाखात पार पडला. शिक्षकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी पतसंस्थांना संपूर्ण मदत करण्याचे आश्वासन यावेळी मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर यांनी दिले आहे. शिक्षकांना घर घेण्यासाठी योजना राबवल्यास मुंबई बँकेकडून 60 कोटी रुपयांचे कर्ज उपलब्ध करून देण्याची घोषणाही आमदार दरेकर यांनी केली आहे.
आज आमच्या आयुष्यातील हा सुवर्ण क्षण आहे. सर्व मान्यवरांच्या सभासदांच्या साक्षीनं या ठिकाणी पतसंस्थेचा शतक महोत्सव साजरा होतोय, याचा मनस्वी आनंद होतोय. सन 2025मध्ये ज्या माझ्या त्या काळातल्या संस्थापकांनी बीज रोवलं, एक दूरदृष्टी त्यांनी डोळ्यासमोर ठेवली होती. आज या वटवृक्षात रूपांतर होत असताना त्यांनी जो त्या काळातला ठेवलेला दृष्टिकोन होता तो निश्चित साकार करण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय. आज पतसंस्था अतिशय आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे, भक्कम झालेली आहे. संस्थेचा कारभार पारदर्शक व्हावा यासाठी RTGS असेल, NFT असेल, कोर बँकिंग सुविधा, सगळ्या पद्धतीच्या सुविधा देतोय आम्ही. आज 30 लाखाचं कर्ज संस्थेनं दिलेलं आहे. जे काही आमचे थकबाकीदार आहेत त्यांच्यावरती सुद्धा आम्ही कठोर कारवाई केलेली आहे आणि ठेवीच्या माध्यमातून अतिशय चांगला पद्धतीचा प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळत आहे. या वर्षीचा जो संस्थेचा नफा आहे, म्हणजे एकूण टर्नओव्हर आमचा 118 कोटीचा आहे आणि नफा जो आहे तो 1 कोटी 93 लाखाचा झालेला आहे. 8.5% आम्ही लाभांश दिलेला आहे आणि निश्चित भविष्य काळामध्ये अधिक चांगल्या पद्धतीचं कामकाज संस्था करणार आहे.
कोकणची निसर्गरम्यता मोहक, पण येथे काम नाही अशी चर्चा नेहमी ऐकू येते. गणपतीपुळ्यातील वैभव सरदेसाई यांनी ही नकारात्मकता झुगारून एक नवा आदर्श घडवला आहे. त्यांनी पर्यटन विकासातून स्थानिकांना मोठ्या प्रमाणावर रोजगार उपलब्ध करून दिला आहे. सरदेसाई यांनी प्राचीन कोकण आणि मॅजिक गार्डन हे यशस्वी पर्यटन प्रकल्प उभारले. आता मैत्री हँडीक्राफ्ट या अभिनव प्रकल्प सुरू करून यात स्थानिक महिलांच्या कौशल्यातून आकर्षक लाकडी खेळणी बनवली जातात. चीनच्या खेळण्यांना पर्याय म्हणून देशी आणि सुरक्षित उत्पादने येथे तयार होतात. शैक्षणिक खेळण्यांपासून पारंपरिक खेळांपर्यंत अनेक उपयुक्त वस्तू इथे बनतात. मैत्री हँडीक्राफ्टमध्ये सध्या 82 कर्मचारी कार्यरत आहेत, ज्यात बहुसंख्य स्थानिक महिला आहेत. त्यांना प्रशिक्षणामुळे केवळ रोजगारच नव्हे तर आत्मविश्वासानं जगण्याचा मार्ग देखील मिळाला आहे. हरियाणामधून मिळालेल्या मोठ्या ऑर्डरनं त्यांच्या कामाची गुणवत्ता सिद्ध झाली आहे. सरदेसाईंच्या या प्रयत्नांमुळे कोकणात माणसे मिळत नाहीत ही संकल्पना आता भूतकाळात जमा झाली आहे.
नमस्कार, माझं नाव वैभव सरदेसाई. गेली 20-22 वर्ष आम्ही गणपतीपुळ्यामध्ये पर्यटन या विषयामध्ये काम करतो आहोत आणि पर्यटनामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या अभिनव कल्पना आम्ही गेल्या 20-22 वर्षामध्ये राबवल्या आहेत. गणपतीपुळ्यामध्ये पर्यटकांचा ओघ फार मोठ्या प्रमाणात वाढत होता आणि इथे आलेल्या पर्यटकांना कोकणची ओळख व्हावी अशी आमची फार इच्छा होती, कारण कोकण हा खूप विविधतेने नटलेला प्रदेश आहे. इथले इतिहास, संस्कृती, लोककला, भाषा हे फार वैशिष्ट्यपूर्ण आहेत. याची ओळख येणाऱ्या पर्यटकांना व्हायला हवी म्हणून 2004 साली आम्ही गणपतीपुळे येथे प्राचीन कोकण नावाचं ओपन एअर म्युझियम तयार केलं. हे महाराष्ट्रातलं पहिलं ओपन एअर म्युझियम होतं.
आणि याच्यामध्ये आम्ही पर्यटकांना कोकणी खेडं दाखवण्यासाठी गाईड देतो आणि गाईड कोकणातला मनुष्य आणि कोकणातला समृद्ध निसर्ग यांचं नातं किती जवळचं आहे, आमचं सहजीवन आम्ही कसं जगतो हे खूप छान प्रकारे समजावून सांगतो. त्याचबरोबर प्राचीन कोकण म्युझियममध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आयुर्वेदिक वनस्पती आहेत, मसाल्यांची बाग आम्ही तयार केले आहे, तेही लोकांना फार बघायला आवडतं. आमचं पारंपरिक जीवनशैली कशी होती, आमची घरबांधणी कशी होती, आमच्या पायवाटा कशा होत्या, आमचं जलव्यवस्थापन कसं होतं, अशा अनेक गोष्टी खूप चांगल्या पद्धतीनं समजावत आमचे गाईड जे असतात आलेल्या पर्यटकांना संपूर्ण कोकणामध्ये फिरवतात आणि एका खूप पुरातन जीवनशैलीचा परिचय आलेल्या पर्यटकांना करून देतात. तसंच प्राचीन कोकण म्युझियममध्ये आम्ही एक खूप सुंदर शंख प्रदर्शन तयार केलं आहे. 160पेक्षा जास्त प्रकारच्या शंखांचं कलेक्शन पर्यटकांना तिथे पाहायला मिळतं आणि त्या ठिकाणी देखील काही जे महत्त्वाचे शंख आहेत त्यांची माहिती आम्ही पर्यटकांना देतो. तसंच प्राचीन कोकण म्युझियमच्या शेजारी आपण 2 एकरवर मॅजिक गार्डन नावाची एक खूप सुंदर संकल्पना केलेली आहे. कोकणामध्ये आंब्याच्या, काजूच्या बागा आहेत, पण कोकणी लोकांना कल्पना आहे की आपल्या आंब्याच्या बागा आहेत त्याचं प्रोडक्शन कॉस्ट हे दिवसेंदिवस वाढत चाललेत. महाग होत जाणारी औषधं, खतं किंवा मजुरी ह्यामुळं आंब्याच्या बागा ह्या पूर्वीसारख्या प्रॉफिटेबल राहिल्या नाहीत. मग त्याच्यावर काहीतरी उपाय आपल्याला करता आला पाहिजे, म्हणून आपण काय केलं आहे की ज्या 2 एकर बागेमध्ये आपण आंब्याची बाग तशीच ठेवून त्याच्यामध्ये आपण गार्डन तयार केलं आणि एरवी लोकांना केवळ ज्या गोष्टी मॉलमध्येच बघायला मिळतात त्या सगळ्या गोष्टी आपण त्या आंब्याच्या बागेमध्ये तयार केल्या. म्हणजे त्याच्यामध्ये 3D theatre आहे, हॉरर हाऊस आहे, मिरर मेज आहे, इन्फिनिटी हॉल आहे, वोर्टेक्स टनेल आहे, अशा अनेक गोष्टी तिथे आहेत आणि लोकं निसर्गाच्या सहवासामध्ये राहून हे सगळं अनुभवतात की जे एरवी त्यांना केवळ मॉलमध्येच किंवा मोठ्या शहरांमध्येच बघायला मिळालं असतं. याला देखील पर्यटकांचा खूप छान प्रतिसाद आहे. आणि याच्या जोडीलाच आपण अजून एक चांगली संकल्पना राबवली आहे, ते म्हणजे मैत्रेयी हँडीक्राफ्ट या नावानं आपण लाकडी खेळणी बनवण्याची फॅक्टरी चालू केली. पूर्वी असं होतं की भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी लाकडी खेळणी बनायची आणि ती त्या त्या भागाची वैशिष्ट्ये होती. पण काळाच्या ओघामध्ये चायनीज खेळणी फार मोठ्या प्रमाणात भारतामध्ये यायला लागली आणि हे प्रोडक्शन कमी व्हायला लागलं. आम्हाला आपल्या पारंपरिक खेळणी बनवण्याबरोबरच आधुनिक पद्धतीनं ती खेळणी मोठ्या प्रमाणामध्ये बनवण्यामध्ये इंटरेस्ट होता. म्हणून आम्ही विचार केला की ही मोठ्या प्रमाणात कशी आपल्याला खेळणी बनवता येतील आणि मग त्याच्यासाठी आपण मैत्रेयी हँडीक्राफ्ट हा एक स्वतंत्र ब्रँड नेमनं काम चालू केलं. तिथे वेगवेगळ्या प्रकारची CNC machine, CNC turning machine, laser cutting machine आणि अशी वेगवेगळी मशिनरी आपण त्या ठिकाणी आणली. आणि आमचा जो स्टाफ होता त्या स्टाफला आम्ही ट्रेनिंग दिलं ह्या सगळ्या गोष्टी वापरण्याचं. आमच्याकडे याचं अधिकृत ट्रेनिंग घेणारा डिग्री होल्डर कोणीही नाही आहे, पण आमच्या बहुतांशी जो स्टाफ आहे आपला, माझे जे सहकारी आहेत, या लेडीज आहेत, तर त्यांना आपण ह्या गोष्टी शिकवल्या आणि आज त्या उत्तम प्रकारे हे सगळी मशीन हाताळतात आणि खूप चांगल्या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी खेळणी पण तयार करतो. आता ही खेळणी तयार करत असताना आपण खूप वेगवेगळ्या प्रकारे विचार केला. म्हणजे स्पेशल चाइल्डसाठी आपण काही स्पेशल खेळणी तयार केली, कारण स्पेशल चाइल्डच्या क्षमता विकसित होणं आवश्यक असतं. त्या क्षमता विकसित करण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात किंवा त्याच त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा सांगाव्या लागतात. मग याचा विचार करून स्पेशल चाइल्डसाठी कोणती खेळणी आपल्याला तयार करता येतील, आपली पारंपरिक खेळणींना आधुनिक टच कसा देता येईल. म्हणजे आपण एक्स अँड झिरो पूर्वी पाटीवर किंवा वहीवर खेळायचो, फुल्ली गोटीचा गेम ज्याला आपण म्हणतो, तो पाटीवर किंवा वहीवर आपण खेळायचो, मग तो आम्ही लाकडामध्ये आणला. किंवा पूर्वी एक गेम खेळला जायचा की अशा काचेच्या बांगड्या टाकल्या जायच्या आणि मग न हलवता एक एक त्याच्यातली बांगडी बाजूला काढायची. याच्यासाठी आम्ही लाकडी स्टिक वापरून हा गेम तयार केला आणि मग याचा प्रतिसाद लोकांकडून खूप चांगल्या पद्धतीनं आम्हाला मिळायला लागला, लोकांकडून सूचना यायला लागल्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण अल्फाबेट्सच्या स्लेट पाट्या तयार केल्या. बाजारात सगळ्या ठिकाणी ज्या पाट्या मिळतात त्या इंग्लिशमध्ये असतात, मग रायटिंग स्लेट असेल किंवा ब्लॉकच्या पाट्या असतील. आपण भारतीय भाषांमध्ये आपण याच्यावर काम केलं. साहजिकच त्याच्यामध्ये मराठी पण होतं, पण त्याच जोडीला गुजराती असेल किंवा बंगालीसारखी भाषा असेल की ज्याचं डायरेक्ट ज्ञान आम्हाला नव्हतं, पण त्या भाषेमध्ये सुद्धा आपण काम तयार केलं आणि या वस्तू आपण तयार केल्या. आज 30-35 वेगवेगळ्या ठिकाणच्या स्टॉलना आपण तयार केलेल्या ह्या सगळ्या वस्तू जातात, लोकांचा खूप चांगला प्रतिसाद याला मिळतो. आणि आज गणपतीपुळं जसं गणपतीसाठी प्रसिद्ध आहे, तसंच प्राचीन kokan म्युझियम, मॅजिक गार्डन किंवा मैत्री हँडीक्राफ्टसारखा आपला उपक्रम असेल याच्यासाठी सुद्धा प्रसिद्ध व्हायला लागलं आहे आणि केवळ त्याच्यासाठी सुद्धा फार मोठ्या संख्येनं पर्यटक आपल्या इथे येतात आणि आपल्याला भेट देतात.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे kokan.